सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल काल बुधवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. या निकालात केंद्रीय निवडणूक आयोगापाठोपाठ खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाचीच असल्याचे शिक्कामोर्तब विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी केलं. सोबतच शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाने परस्परांवर केलेल्या आमदार अपात्रतेच्या याचिका फेटाळून लावत दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवले आहे. शिंदे गटाने या निर्णयाचे स्वागत केले तर ठाकरे गटाने हा निर्णय अमान्य करत या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता खरी शिवसेना ही शिंदेचीच असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. परंतु आता शिंदेच्या सोबत जे घडले तेच अजित पवारांसोबत घडून शरद पवारांची राष्ट्रवादी ही अजित पवारांकडे जाणार का? खरी राष्ट्रवादी कोणाची हे आजच्या भागामध्ये आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. जाणून घेऊया सविस्तर आजच्या या भागामध्ये. नमस्कार, मी विनायक, आपण पाहता तिचा जागर. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवारांनी वेगळे होण्याचा निर्णय घेत राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, ज्यामुळे शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीतही दोन गट पडलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. निवडणूक आयोगात ही लढाई आता सुरू झाली आहे, तर विधिमंडळातही याबाबत मोठा वाद असल्याचे पाहायला मिळत आहे. पण काल विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेबाबत घेतलेल्या निर्णयामध्ये विधिमंडळातील बहुमत कोणाकडे आहे याबाबतचा निर्णय घेतला. त्यामुळे असाच निकष जर का राष्ट्रवादीबाबत लागू करण्यात आला तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बाजू वरचढ ठरेल आणि त्यानुसार शरद पवारांनी रुजवलेली वाढवलेली राष्ट्रवादी ही अजित पवारांच्या हातात जाईल. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एकूण 53 आमदार निवडून आले होते. त्यातील 40 आमदारपेक्षा अधिक आमदारांचा पाठिंबा हा अजित पवारांना असल्याचा दावा वेळोवेळी करण्यात आलेला आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी या बहुमताच्या आधारे निकाल देण्याचा निर्णय घेतला तर एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणेच अजित पवारांची बाजू भक्कम असल्याचे पाहायला मिळते. काल झालेल्या निर्णयाचा आता अजित पवारांना फायदा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे, कारण शिवसेनेप्रमाणेच न्याय दिला तर शरद पवार गटाचे व्हीप जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती चुकीची ठरली जाईल आणि अजित पवार गटाचे व्हीप अनिल पाटील यांची निवड योग्य ठरवली जाईल. व्हीपच्या बाबतीत अजित पवार गटाची बाजू अजून स्पष्ट आणि वरचढ आहे, कारण अनिल पाटील हे राष्ट्रवादीच्या फुटीच्या आधीही व्हीप होते. अजित पवारांनी बंड केल्यानंतर अनिल पाटील हे त्यांच्यासोबत गेले. त्यामुळे या प्रकरणात व्हीपबाबत कोणताही निर्णय घेणे हे विधानसभा अध्यक्षांना अधिक सोपे असणार आहे. कालच्या निकालाच्या विरोधात ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणाच्या कायदेशीर लढाईला सुरुवात होणार आहे. परंतु यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट चिंतेत सापडलेला आहे, कारण सध्या राष्ट्रवादीचे बहुमत हे अजित पवार गटाकडे आहे. तर राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हावर अजित पवारांनी दावा केला असून हा वाद केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पोहोचलेला आहे. दोन्ही बाजूंकडून त्या संबंधित युक्तिवाद सुरू असून कागदपत्रेही जमा करण्यात आलेली आहेत.
त्यामुळे या प्रकरणात पुन्हा एकदा निवडणूक आयोग महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. काय वाटतं आपल्याला, राष्ट्रवादी ही कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार, मी विनायक, आपण पाहता तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.